गवंडी व बेलदार समाजाच्या चौकशीसाठी राज्य मागासवर्ग आयोगाचा कोलंबी ग्रामपंचायतीत दौरा. नांदेड जिल्ह्यातील गवंडी व बेलदार जात समूहाच्या चौकशीसाठी राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य ग्रामपंचायत कोलंबी येथे दौऱ्यावर आले. या दौऱ्यात प्राध्यापक श्री मच्छिंद्रनाथ तांबे साहेब, श्री गोविंद काळे साहेब, श्री मारुती शिकारे साहेब यांच्यासह उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे मॅडम, तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड मॅडम, विस्तार अधिकारी श्री जाधव साहेब, टोणगे साहेब, जोशी साहेब, मर्डे साहेब आणि मुखेडकर साहेब उपस्थित होते. ग्रामपंचायत कोलंबीचे सरपंच शिवाजी पाटील शिंदे, उपसरपंच अशोक पाटील सोनवणकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी TG Patil रातोळीकर, गावकरी मंडळी व गवंडी समाजातील नागरिकांनी मान्यवरांचं स्वागत करून त्यांच्यासोबत चर्चा केली. CT India News साठी प्रतिनिधी ओमकार पोतलवाड, नांदेड.